सीताराम पंडित खेर हे माझे वडील. आज 17 सप्टेंबर 2025 रोजी त्यांची जन्मशताब्दी आहे. त्यानिमित्त त्यांच्या या अभ्यासिकेत बसूनच मी त्यांना आदरांजली वाहत आहे. 2009 साली आई दादा हयात असताना मी त्यांच्यावर एक फिल्म बनवली होती. तिच्यातला काही भाग मी आजही दाखवणार आहे, पण आज केवळ त्यांच्या कर्तृत्वाविषयी. आम्ही खेर कुटुंबीय धारवाडचे. मॅट्रिक नंतर दादा पुण्याला शिकायला आले आणि 1947 साली बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समधून ॲडव्हान्स बँकिंगमध्ये BCom झाले. BMCCच्या पहिल्या बॅचचे ते विद्यार्थी. तिथे शिकत असताना मॉनेटरी थिअरी या विषयाची त्यांना गोडी लागली. त्यांचे वॉर्डन VM Paranjpe यांनी जॉन मेनार्ड केन्स या अर्थशास्त्रज्ञाकडे त्यांचं लक्ष वेधलं. त्या अभ्यासातून लिहिलेलं त्यांचं पैसा हे पुस्तक 1953 साली प्रसिद्ध झालं. त्यावेळी मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे या विचार प्रवाहानं जोर धरलेला होता. पण मराठीत अशा विषयांवर पुस्तकं कुठे होती? तेव्हा ती कसर भरून काढावी असं त्यांच्या मनानं घेतलं. केन्स आणि शुम्पीटर हे त्यांचे आवडते अर्थतज्ञ होते. त्यांच्या सिद्धांतांवर त्यांनी प्रथम 1958 साली पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत डॉक्टर सुमंत मुरंजन यांनी लिहिलंय की ही नवी प्रमेये इतक्या समाधानकारकरित्या व इतक्या सोप्या व ओघवत्या भाषेत मांडावी हे कौतुकास्पद आहे. धारवाडच्या कर्नाटक कॉलेजमधल्या ग्रंथालयात त्यांनी प्रवेश घेतला आणि अर्थशास्त्राचा अभ्यास चालू ठेवला. 1956 पर्यंत कर्नाटकात बॉम्बे युनिव्हर्सिटीच्या स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स सारखी किंवा पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स सारखी अर्थशास्त्राला वाहिलेली एकही संस्था नव्हती. दादांनी त्याबाबत राज्य सरकार, केंद्र सरकार, कर्नाटक विद्यापीठाचे त्यावेळचे कुलगुरू डॉक्टर DC Pavate यांच्याशी पुष्कळ पत्रव्यवहार केला. कर्नाटक विद्यापीठातला अर्थशास्त्र विभाग त्यावेळेस अगदीच नाममात्र अवस्थेत होता आणि इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक रिसर्च ही त्यानंतरच अस्तित्वात आली. हा एक सुखद योगायोग होता एवढंच मी म्हणेन.
कर्नाटक कॉलेजचे प्राचार्य जठार अँड जठार यांच्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसनं काढलेल्या नव्या आवृत्तीत दादांनी trade, national income, prices, financial taxation आणि बँकिंग अँड क्रेडिट ही 4 प्रकरणं लिहिली. जठार यांनी आपल्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत तसा उल्लेखही केलेला आहे. त्या काळी कर्नाटक युनिव्हर्सिटीत BCom नंतर PhD करण्याची सुविधा होती. दादांनी the finances of the Mysore state या विषयावर PhD करायला नाव नोंदवलं. पण एका गाईडनं 4-5 वर्ष नुसतं झुलवत ठेवलं आणि दुसऱ्या गाईडने पैसे मागितले तेव्हा दादांनी PhDचा नाद सोडून दिला. पुढे त्यावेळी आघाडीवर असलेल्या पॉप्युलर प्रकाशनानं दादांचं या विषयावरचं पुस्तक प्रसिद्ध केलं. या पुस्तकानं इतिहास घडवला असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. त्यावेळचे म्हैसूर राज्याचे अर्थमंत्री रामकृष्ण हेगडे यांनी पुस्तकाच्या कॉपीज नुसत्या विकतच घेतल्या नाही, तर ते स्वतः ते पुस्तक कायम जवळ बाळगत आणि उत्साहानं त्याबद्दल बोलत. आज हे मी सांगत असताना कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही हेही मी जाणून आहे, पण त्यावेळची राजकारणात पडलेली माणसं, सत्ताधारी माणसं किती गुणवंत होती यावरही ती बाब प्रकाश टाकणारी आहे. हे पुस्तक वाचून डॉक्टर मार्टिन बिलिंग्स या दिल्लीतल्या अमेरिकन दूतावासातल्या सल्लागारांचं पत्र कर्नाटक युनिव्हर्सिटीतून रिडायरेक्ट होऊन आमच्या घरी आलं. Doctor S. P. Kher, head of the department of economics, Dharwad university असा त्यावर पत्ता होता. तो पत्ता वाचून तिथले विभाग प्रमुख भडकले. तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी पत्रव्यवहारासाठी विद्यापीठाचा पत्ता का वापरता? दादा म्हणाले, मला युनिव्हर्सिटीचा पत्ता वापरायचाच असता तर मी कर्नाटक युनिव्हर्सिटी असं लिहिलं असतं, धारवाड युनिव्हर्सिटी असं लिहिलंच नसतं, जे US एडनी लिहिलेलं आहे. US एडला बेटरमेंट टॅक्सेसवर काही संशोधनाचं काम करून हवं होतं. दादाने डॉक्टर बिलिंग्स यांना कळवलं की तुम्ही समजता तसा मी प्राध्यापक नाही, मला डॉक्टरेटही नाही, तरीही मी हे काम करावं, हे लिहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी या विषयावर अभ्यास करून लिहीन. हे पत्र तुम्ही चुकून कर्नाटक विद्यापीठाच्या पत्त्यावर पाठवलेलं आहे. मी विद्यापीठाचा पत्ता दिलेला नव्हता हे त्यांना आधी कळवावं. डॉक्टर बिलिंग्स यांचा मोठेपणा असा की त्यांनी ताबडतोब अर्थशास्त्र विभाग प्रमुखांना लिहिलं, की मी तुम्हाला स्पष्टपणे आणि खात्रीपूर्वक सांगतो की खेर यांनी कोणत्याही प्रकारे माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला नाही आणि तुमच्या विभागाशी संबंध असलेला दावाही त्यांनी केलेला नाही. या पार्श्वभूमीवर डॉक्टर बिलिंग्स दादांना भेटण्यासाठी पणजीला आले आणि त्यांनी मोठ्या विश्वासानं हे काम दादांना दिलं. सिंचन, वीज आणि परिवहन या क्षेत्रातल्या कर्नाटक म्हणजे त्यावेळचं म्हैसूर राज्य आणि महाराष्ट्र राज्यांची सार्वजनिक गुंतवणूक, चालू खर्च आणि त्यापासूनच्या परताव्याची अपेक्षित आणि प्रत्यक्ष जमा याबद्दल सविस्तर चर्चा या अभ्यासात करायची होती. हा अहवाल आणि दादांचा पेपर डॉक्टर बिलिंग्स यांनी इस्तांबूल इथे सादर केला आणि तिथून परतल्यावर दादांना लिहिलं की your paper was well received and it will be produced in full in the forthcoming proceedings and in part in a book to be published by the Harvard University Press, which will contain the best papers presented in the seminar. Professor Elliot Moss, Harvard University, one of the editors of the conference proceedings, enumerated that your paper was the best descriptive paper at the seminar. The Finances of the Mysore State या पुस्तकामुळे दादांना एकदा रामदुर्गच्या कॉलेजनं रिटायर्ड फायनान्स सेक्रेटरी असं लिहून व्याख्यानाचं आमंत्रण दिलं. पण आपण केवळ अर्थशास्त्राचे अभ्यासक आहोत हे स्पष्ट करून मगच दादा व्याख्यानाला गेले. दादांनी म्हैसूर राज्याच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास त्यानंतरही चालूच ठेवला आणि त्यांचे लेख सदर्न इकॉनॉमिस्ट या साप्ताहिकात प्रसिद्ध होत राहिले. यानंतर प्रत्यक्ष पाहणी करून संशोधन करावं असं त्यांच्या मनाने घेतलं. कर्नाटक युनिव्हर्सिटीतल्या एका प्राध्यापकांना त्यांनी सुचवलं देखील की त्यांच्या नावानं ICSSRला योजना पाठवू, पण दादा सर्व संशोधन करतील. ICSSRने कळवलं की त्यांनी प्राध्यापक धनंजयराव गाडगीळ यांनी मुंबईसाठी अशीच योजना पाठवलेली असल्यामुळे गाडगीळ यांच्याशी चर्चा करून योजनेचा आराखडा पक्का करावा. गाडगीळ यांना भेटायचं म्हटल्याबरोबर धारवाडच्या प्राध्यापकांच्या पायातलं बळच गेलं आणि काहीतरी लंगडी सबब सांगून त्यांनी काढता पाय घेतला. पुढे ही योजना इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक रिसर्च तर्फे पाठवायचं घाटत असताना तिथल्या डायरेक्टरनी असाच काहीतरी घोळ घातला आणि ती योजना प्रत्यक्षात उतरली नाही.
पण मागे हटतील ते दादा कसले? त्यांनी स्वतःच्या खर्चानं बेळगाव जिल्ह्यातले 3 तालुके आणि धारवाड जिल्ह्यातले 3 तालुके घेऊन तिथल्या तालुका विकास मंडळ आणि ग्रामपंचायतीचे हिशेब आणि कार्य यांची मिळेल तशी माहिती घेऊन Economic Development and Betterment Taxes in Karnataka असं पुस्तक लिहिलं. ते पॉप्युलर प्रकाशनानं स्वीकारलं, पण प्रकाशक प्रसिद्ध करायला फारच विलंब लावतोय हे लक्षात येताच पाहणीतील सांख्यिकी माहिती शिळी होईल या धास्तीनं त्यांनी स्वतःच ते प्रसिद्ध केलं. दादांनी अर्थसंवाद आणि नवभारत या जर्नल्समध्ये अनेक वर्ष विपुल लेखन केलं. धारवाड आकाशवाणीच्या केंद्राधिकाऱ्यांना दादांनी न सांगताही हे कळताच त्यांनी त्यांना एका आदर्श खेड्यावर कार्यक्रम करायला सांगितलं. त्या कार्यक्रमाला फारच चांगला प्रतिसाद मिळाला आणि बक्षीसही मिळालं. दादांनी अर्थशास्त्रातल्या नवनव्या विषयांवर एकूण 16 आणि राज्यघटनेवर 1 अशी marathi आणि 2 इंग्रजी पुस्तकं लिहिली. तसंच marathi समाजविज्ञान कोश, नाशिकचं मुक्त विद्यापीठ यांच्यासाठी लेखन केलं. दिलीपराज प्रकाशन आणि नंदिनी प्रकाशन यांनी ती प्रसिद्ध केली. त्यातल्या काहींना राज्य पुरस्कार आणि इतरही पुरस्कार मिळाले. दादांचा मूळ पिंड साहित्यिकाचा. त्यांचा marathi कविता, नाटकं यांचा गाढा अभ्यास होता. प्राज्ञ परीक्षा पास होऊन त्यांनी काही काळ ध्रुव आणि किर्लोस्कर मासिकाच्या संपादन खात्यातही काम केलेलं होतं. त्यामुळे त्यांनी अर्थशास्त्रीय लेखन अतिशय सुबोध आणि मनाला भावणाऱ्या ओघवत्या शैलीत केलेलं आहे. जॉन पर्किन्स यांच्या Confessions of an Economic Hitman या पुस्तकावरचा त्यांचा लेख वाचून श्रीयुत भवरलाल जैन यांनी त्या संबंध पुस्तकाचाच marathi अनुवाद त्यांच्याकडून करून घेतला आणि प्रसिद्ध केला. बऱ्याच वर्षापूर्वी त्यांनी बिझनेस सायकल्स या पुस्तकाचा अनुवाद केला होता आणि त्याबद्दल त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे. महाराष्ट्र सरकारनं 98-99 साली प्रथमच साहित्येतर विषयांना पुरस्कार देण्याची प्रथा सुरू केली. तोपर्यंत साहित्य म्हणजे काव्य, कादंबरी, नाटक, कथासंग्रह, साहित्यशास्त्र एवढाच मर्यादित अर्थ घेतला गेला.
अर्थशास्त्रातला पहिला पुरस्कार दादांना मिळाला. दादांनी त्यावेळी सांस्कृतिक कार्य विभागाच्या संचालकांना 9 नोव्हेंबर 2000 साली लिहिलं होतं, मातृभाषेतून शिक्षण मिळावं या विचारावर मी वाढलो, पण तशी पुस्तकं नव्हती, नाहीत, म्हणून माझ्या आवडीच्या विषयात अर्थशास्त्रात मी लिहावयास घेतले. त्याला 50 वर्षे झाली. मराठीतच लिहावयाचे आणि पाठ्यपुस्तक किंवा गाईड लिहायचे नाही ही दोन पथ्ये पाळली. पदरमोड प्रकाशक मिळाला नाही तेव्हा पदरमोड करून मीच ती प्रसिद्ध केली. 1998-99च्या पुरस्कारानं या श्रमाचं चीज झालं याचा आनंद आहे. दादांचं लिखाण वाचून साहित्य आणि संस्कृती मंडळाचे त्यावेळचे पदाधिकारी बारम सुंठणकर यांनी त्यांना जॉन मेनार्ड केन्स यांच्या General Theory of Employment, Money and Exchange या पुस्तकाचं marathi भाषांतर करायला सांगितलं. दादांनी उत्साहात अत्यंत कष्टपूर्वक झपाट्यानं 2-2.5 वर्षात तो अनुवाद पूर्ण केला. पण साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या अनागोंदी कारभारामुळे आणि परीक्षकांच्या अहमगंडामुळे तो अनुवाद प्रसिद्ध झाला नाही. अहमगंड असा की खेरांनी कधी प्राध्यापकी केलेली नाही, त्यांना या विषयातलं काय कळतंय? पण एका तरी प्राध्यापकानं सतत नवनव्या विषयांचा अभ्यास करून कितीच लिहिलं? आणि ज्यांनी केन्सची जनरल थिअरी शिकवली त्यातल्या एकानं तरी केन्सवर मराठीत लेखन केलं का? खुद्द प्राध्यापक नि. व्ही. सोनी यांनी लिहिलं होतं की आपल्या विद्यानिष्ठतेनं आपण आमच्या विद्यालयातील प्राध्यापकांनाही लाजवलं आहे. दादांना आपण प्राध्यापक नाही, आपल्याला डॉक्टरेट नाही याची मुळीच रुखरुख वाटली नाही. 18 ऑगस्ट 2000 साली त्यांनी डॉक्टर माधव दातार यांना लिहिलं होतं की मी प्रोफेसर नाही, मला डॉक्टरेट नाही याची मला मुळीच रुखरुख नाही. बऱ्याच प्रोफेसरांना मी जवळून पाहिलेलं आहे. त्यांचे परस्परातले हेवे दावे, एकमेकावर कुरघोडी करण्याचं राजकारण, ज्ञानोपासनेकडे दुर्लक्ष, याशिवाय त्यांची निष्क्रियता बघता मी त्यात नाही याचं मला समाधान आहे.
मी खंत व्यक्त केली ती प्रकाशकांच्याबद्दल. ते पुढे आले नाही कारण माझा अकॅडमिक क्षेत्राशी संबंध नाही. पाठ्यपुस्तक म्हणून लावण्याची क्लुप्ती माझ्याकडे नाही आणि म्हणून 2-3 पुस्तकं मीच प्रसिद्ध केली. त्यांचं कौतुक जरूर झालं पण विक्री नाही. मी अकॅडमिक क्षेत्रात नाही म्हणून मला रिसर्च स्कीम्सही मिळाल्या नाही. आर्थिक सुधारणांचे नवे पर्व या पुस्तकास
ही प्रस्तावना आहे 2002ची. जागतिकीकरण, समस्या, आशय आणि अनुभव या पुस्तकाची. ती मी वाचून दाखवतो. मी काही कोणी अर्थशास्त्रज्ञ नव्हे. अर्थशास्त्रातील काही विषयात मला रस वाटू लागला. त्याचे वाचन, अभ्यास हा शब्दही मला जड वाटतो. मी करीत राहिलो. ते ते विषय marathi वाचकांच्या पुढे, अभ्यासकांच्या पुढे ठेवण्याचा मी गेल्या 50 वर्षाहून अधिक वर्षावर प्रयत्न करीत आलो आहे. इंग्रजीतील अभ्यासाची मराठीत मांडणी म्हणा, प्रत्येक विषय मला नवीन व आव्हानात्मक होता आहे. एकदा लिहिले की ते प्रकाशात यावे अशी प्रत्येक लेखकाची तळमळ असते. प्रकाशक भेटला नाही तेव्हा तेही मी पदरमोड करून केले, खुळी हौस म्हणून. मला याचा स्वतःला फायदाही झाला. फावला वेळ चकाट्या पिळणे माझ्या स्वभावात नसल्याने कसा घालवावा हा प्रश्न मला कधीच पडला नाही. आणि सरकारी नोकरीतून मी निवृत्त कधी झालो याचेही कधी उदासीन भान मला आले नाही. त्यामुळे तब्येत चांगली राहिली. मराठीत एव्हाना 11 पुस्तके झाली. एका विषयावरचे व्यापारी कालचक्रे, तो विषय सर्वत्र मागे पडल्याने पुस्तक अर्धे राहिले. 2 भाषांतरे, Keynes General Theory of Employment, Interest and Money, Joan Robinson यांचे Introduction to Theory of Employment पूर्ण होऊन कपाट अडवून आहेत. प्रसिद्ध काही पुस्तकांना पारितोषिक मिळाली, त्याने समाधान मिळाले. marathi अर्थशास्त्र परिषद, महाराष्ट्र ग्रंथोत्तेजक संस्था, महाराष्ट्र साहित्य परिषद, समाज विज्ञान मंडळ व महाराष्ट्र शासन यांनी पुस्तकांची कदर केली. माझ्या आर्थिक सुधारणांचे नवे पर्व या पुस्तकास एकूण 4 पारितोषिके मिळाली. याचा एवढाच अर्थ की शास्त्रापेक्षा वाचकांना धोरण समजावून घेण्याची निकड वाटते. शास्त्रासंबंधात marathi मर्यादा पडतात.
इंग्रजीत नवनवे विश्लेषण येत असते, त्या मानाने मराठीकरण मागे पडते. शिवाय विकसनशील भारतासाठी त्याचा कितपत उपयोग असा संभ्रम पडतो. आर्थिक विकासाचे अर्थशास्त्र ऐतिहासिक पार्श्वभूमीवर अद्याप कोणी उलगडून दाखवलेले नाही.
खंत करत बसण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. मनाविरुद्ध झालं तरी चेंडूसारखं परत उसळलं पाहिजे असं ते मला नेहमी सांगत. अपार कष्ट करून केलेला केन्सच्या जनरल थिअरीचा अनुवाद तसाच बासनात पडून राहिला याचे नाही म्हटलं तरी त्यांच्या मनाला क्लेश झाले होतेच. तेव्हा मी पहिल्या 10 भागांचं ई पुस्तक करून 3 वर्षापूर्वी ॲमेझॉन किंडलवर ते प्रसिद्ध केलं. पण अजून एकही प्रत विकली गेलेली नाही आणि दुसऱ्या भागाचं टायपिंग करायला चांगला टायपिस्ट मिळालेला नाही हे मी मुद्दाम नमूद करत आहे. मराठीच्या प्रसारासाठी धोशा लावलेल्या एकानंही किंवा कोणा प्राध्यापकांनीही तो विकत घेतलेला नाही. व्यासपीठावर बोलणं आणि प्रत्यक्षात काही करणं यात कायमच एक दरी असते, ती आम्ही नेहमीच अनुभवलेली आहे. असो, दादा आपल्या जगण्यामध्ये सतत एक उद्दिष्ट म्हणजे सेन्स ऑफ पर्पज शोधत असायचे. शिवाय ते परफेक्शनिस्ट होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्ष ते दुर्लक्षित, उपेक्षित राहिले, पण म्हणून त्यांनी आपला अभ्यास आणि लेखन याला कधीही तिलांजली दिली नाही. त्यामुळे एवढं सर्व अथकपणे लिहून झाल्यावर आता लिहिण्याजोगं अर्थशास्त्रात फारसं नाही असं वाटल्यावर ते वयाच्या 85व्या वर्षी जाणीवपूर्वक भारतीय राज्यघटनेवर अभ्यास करून लिहू लागले. त्यांना HM Seervai व तत्सम कायदे पंडितांची पुस्तकं आणि गुगलवरून केस लॉ आणून देताना मीच मनातून दडपून जायची. पण दादांनी वयाच्या 85व्या वर्षी तो अभ्यास परिश्रमपूर्वक चिकाटीनं पूर्ण केला. दुर्दैवानं 2014 साली त्यांचं निधन झाल्यामुळे ते पुस्तक प्रसिद्ध झालेलं त्यांना पाहता आलं नाही. ते 2018मध्ये नंदिनी प्रकाशनानं प्रसिद्ध केलेलं आहे.
दादा खरे कर्मयोगी होते. ते वाचत असतानाच मृत्यूनं त्यांना गाठलं. दादांनी धारवाडच्या marathi मंडळासाठी अतिशय निर्लसपणे काम केलं. अनेक चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं त्यांनी आयोजन केलं. त्यांच्या बहुआयामी व्यक्तित्वामुळे एकाच गोष्टीत गुंतून कधी खंत करीत ते बसले नाही. एकीकडे अपयश आलं तर ते दुसरं काही हाती घेत. हरहुन्नरी व्यासंगामुळे एका क्षेत्रातल्या अडचणींवर दुसरं व्यवधान आपोआपच मलमपट्टी करत राहिलं. मी अंगाला तेल लावूनच पोहायला पाण्यात उतरलो आहे असं ते म्हणत. त्यांच्या आनंदी आणि उत्साही वृत्तीचं हे गमक होतं.
माझे मन स्वप्नाळू, स्वप्न नवे रचते रोज नवे, राक्षस व्यवहारीत चुरडीत राही या स्वप्नांना आशाना. सूज्ञ मला उपदेशी, स्वप्नात कशाला वेड्या रमशी, काय त्यांना जादू माहीत स्वप्नातील उन्मेषाची. मीही पुन्हा द्वेषाने साकारत राही स्वप्नांना ध्येयाना. द्वंद्वातच या हार कुणाची पाहू, मन माझे स्वप्नाळू. आणखीन एक कविता आहे. वळण असावे असे असे की वळल्यावरती क्षितिजावर प्राजक्त फुलावा, अंधाऱ्या कोशास फाडुनी उडून यावे पंख पसरुनी स्वप्नांचे फूल पाखरू. वळण असावे असे असे की वळल्यावरती दिवे दिसावे मिणमिण करते, देत दिलासा घरमायेचे आले जवळी पार करून या रात्र भयाण. वळण असावे असे असे की मागील वाट पुन्हा नसावी, पुन्हा न व्हाव्या पडझडीतल्या ऊर भरू भळभळ जखमा. वळण असावे असे असे की पुढे वाहता कालप्रवाह, जिथे शोध मी घेत राहावे नीळ सावळ्या कैवल्याचा.
त्यांच्या या स्वतःच्या दोन कवितांमध्ये त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते स्वप्नाळू होते. त्यांची स्वप्न प्रत्यक्षात उतरवताना त्यांना अतोनात मानसिक क्लेश झाले, पण तत्वनिष्ठतेनं आणि जिद्दीनं संकटाशी त्यांनी सामना केला आणि सतत धडपड करण्यातच आनंद मानला.
खाजगी आयुष्यात दादा अतिशय शिस्तबद्ध, पुरोगामी विचारांचे, वक्तशीर, स्वभावाने सरळ, सज्जन, सुसंस्कृत आणि प्रेमळ होते. माझ्या आईनेही त्यांना मनापासून आणि खंबीरपणे साथ दिली. प्रसंगी त्यांच्या मनाला उभारीही दिली. दोघंही अतिशय प्रगत विचाराचे होते. खरं तर त्यांचे विचार काळापेक्षाही पुढे होते. त्यामुळे वैचारिक झगडा वगैरे माझ्या वाट्याला कधी आलाच नाही. आणि मी तर पडले त्यांची लेक, त्यामुळे याहून जास्त मी त्यांच्याबद्दल सांगत बसले तर लेकीनं केलेली वडिलांची व्यक्तिपूजा असा माझ्यावर दोषारोप होईल. तेव्हा त्यांच्या स्मृतीला वंदन करून मी इथेच थांबते.
घे छंद मकरंद घे छंद मकर घे छंद मकर घे छंद मकरंद घे छंद मकरंद.
बोलत राहा तुम्ही.
पिक्चर असं कळणार नाही.
अय आई, तिकडेच बघू नका, दादांसंगती बोला.
बरी आहे की नाही?